shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
हिंदू धर्मात सर्व अमावास्या तिथींना विशेष महत्त्व आहे. यापैकी चैत्रअमावस्या तिथी विशेष महत्त्वाची आहे. यावेळी सत्तावीस एप्रिलला चैत्रअमावस्या आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. अमावास्येला पूर्वजांची पूजा करण्याला एक विशेष विधी आहे. या दिवशी पूर्वजांना तर्पण आणि पिंडदान केल्याने पितृदोष दूर होतो. यासोबतच अमावास्येला स्नान आणि दान केले जाते. असे मानले जाते की यामुळे घरात सुख आणि समृद्धी टिकून राहते. असे म्हटले जाते की जर पूर्वज रागावले तर कुटुंबावर संकटे येऊ लागतात आणि पितृदोष निर्माण होतो. पूर्वजांची नाराजी दूर करण्यासाठी विशेषतः अमावास्येला पूर्वजांची पूजाही केली जाते. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षाची अमावास्या तिथी सत्तावीस एप्रिल रोजी पहाटे चार वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होईल, तर ती तिथी दुसऱ्या दिवशी म्हणजेच अठ्ठावीस एप्रिल रोजी मध्यरात्री एक वाजता संपेल आणि उदय तिथीनुसार अमावास्या तिथी ही रविवारी म्हणजेच सत्तावीस एप्रिल रोजी साजरी केली जाईल. चैत्र अमावास्येला गरजूंना अन्न, कपडे, पैसे, तांबे, काळे तीळ किंवा ब्लँकेट दान करा. दान केल्याने पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो आणि ते आनंदी होतात आणि कुटुंबाला आशीर्वाद देतात. विशेषतः जर घरात वारंवार अशांतता, आजारपण किंवा आर्थिक संकट येत असतील तर हा उपाय अत्यंत फलदायी ठरतो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच चैत्र अमावास्येच्या दिवशी सकाळीच उंबरठ्यावर आपल्याला ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. ती वस्तू कोणती आहे, कशी ठेवायची, कोणत्या वेळेत ठेवायची याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम पितृदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि ब्रह्ममुहूर्त हा पहाटे चार वाजून दहा मिनिटापासून ते पहाटे चार वाजून बावन्न मिनिटापर्यंत असणार आहे. आणि आपल्याला अंथरुणामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. असं म्हटलं जातं की आपण ब्रह्ममुहूर्तावर जी पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. चैत्र अमावास्येला गंगा किंवा यमुनासारख्या पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं हे विशेष पवित्र मानले जाते. पौराणिक मान्यतानुसार असे मानले जाते की असं केल्याने शरीर आणि आत्मा दोन्ही शुद्ध होतात.
भूतकाळातील पापापासून मुक्तता मिळते. या दिवशी स्नान केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि मानसिक शांती मिळते. स्नान केल्यानंतर आपल्याला यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचे. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. जर तुम्हाला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजळ मिसळून स्नान हे करायचं आहे. स्नान केल्यानंतर जर शक्य असेल तर आवर्जून या दिवशी हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करा. स्नान केल्यानंतर तांब्याच्या कळशामध्ये आपल्याला स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचे. त्यामध्ये जर गंगाजल असेल तर ते टाका, थोडेसे काळे तीळ आणि थोडंसं गाईचं कच्चं दूध मिसळा आणि आपल्याला सूर्यदेवाला हे जल जे आहे ते अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचं. असं हे जल सूर्यदेवांना अर्पण केल्यामुळे आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला संतुष्टी प्राप्त होत असते. तसेच आपल्या जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि शांती देखील येते. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करून घ्यायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला चैत्र अमावस्येच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. म्हणजे तुम्ही दुपारी बारा वाजायच्या आत हा उपाय करायचा आहे. बारा वाजल्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. आता अमावास्याच्या दिवशी लक्ष्मी प्राप्ती करता आपण जे पण उपाय करतो ते नेहमी कारगर ठरतात, पण त्याचबरोबर अमावास्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहे ते दूर करण्याकरता सुद्धा आवर्जून आपल्याला आपल्या घरामध्ये असणारे जे जाळे जळमटे आहेत, कुठेही कचरा किंवा कुठल्याही प्रकारची घाण आपल्या घरामध्ये ठेवायची नाही. सर्व नकारात्मकता ज्या निर्माण करणाऱ्या वस्तू आहेत त्या आपल्याला आपल्या घरातनं बाहेर काढून टाकायची आहेत. त्याचबरोबर आवर्जून आपल्याला आपली फरशीसुद्धा पुसायची आहे. फरशी पुसताना आपल्याला त्यामध्ये थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे, त्याचबरोबर गोमूत्र टाकायचं आणि आपल्या फरशीला स्वच्छ साफ करून घ्यायचं आहे. आता आपल्याला काय करायचं, एक तांब्याच्या कळशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, त्याचबरोबर थोडीशी हळद टाकायची आणि असं हे जल जे आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर, त्याचबरोबर आपल्या दरवाजावर आणि उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला व्यवस्थित शिंपडून घ्यायचं आहे. असं हे जल आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर त्याचबरोबर बा-, द्वाराच्या बाहेर शिंपडल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, वाईट शक्तींचा प्रभाव पडत नाही. आपल्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. आता एक कपडा घेऊन आपल्याला हे जे आपण जल शिंपडलेलं आहे ते स्वच्छ पुसून घ्यायचे. त्यानंतर आवर्जून आपल्याला अमावास्येच्या दिवशी आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करायचं. हळदीचं लेपन केल्यानंतर आपल्याला उंबरठ्याच्या मधोमध बरोबर एक कुंकवाने स्वास्तिक हे काढून घ्यायचे. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा, त्यामध्ये चार बिंदू तसेच कडेला दोन रेषा ज्या असतात त्या आवर्जून आपल्याला द्यायच्यात, कारण त्या रेषा ज्या आहेत त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वास्तिक हे श्री हरिविष्णूंचं आसन आहे. त्याचबरोबर स्वास्तिकला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं आणि जेव्हा आपण अमावास्येच्या दिवशी असं स्वास्तिक आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर काढतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू आपल्यावर प्रसन्न होत असतात. आता आपल्याला एक दिवा तयार करायचा आहे, तर तुम्ही मातीची पंती घेऊ शकतात किंवा रोजच्या देवपूजेमध्ये जो दिवा वापरतात तो घेतला तरीही चालणार आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वाती टाकायची. तसेच या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. आता नसेल तूप तर तुम्ही रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल वापरतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची. आता एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हा जो दिवा आपण तयार केला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता ही प्लेट जिथे आपण स्वास्तिक काढले आपल्या उंबरठ्यावर तर त्यावर बरोबर मधोमध ठेवायचं आहे. पण आता तुम्हाला उंबरठ्याच्या मधोमध हा दिवा ठेवणं शक्य नसेल तर जेव्हा बाहेरून आपण आतमध्ये येतो तर जी आपली उजवी दिशा आहे त्या साईडला आपल्याला खाली हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. आता आपल्याला एक छोटीशी वाटी घ्यायची, त्यामध्ये आपल्याला थोडीशी काळी किंवा पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सात वेळा आपल्याला ही वाटी जी आहे ती उतरवायची. उत-, उतरवताना निरंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर आ-, जिथे आपण दिवा प्रज्वलित करून ठेवलेला आपल्या घराच्या उजव्या साईडला तिथेच ही वाटी जी आहे संपूर्ण दिवसभर ठेवायची आहे. आणि संध्याकाळी सहा वाजल्यानंतर आपल्याला ती वाटी तिकडनं उचलायची आणि त्यामध्ये असणारी जी मोहरी आहे ती आपल्याला आपल्या घरापासून थोडं लांब दक्षिण दिशेला नेऊन टाकायची आहे. एकदा ही मोहरी फेकली की आपल्याला मागे वळून पाहायचं नाही, सरळ आपल्या घरी यायचं, स्वच्छ हातपाय आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. अशी ही मोहरी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं उतरवून टाकल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, अलक्ष्मी ती घरातनं काढतापाय करून निघून जाते. अशा रीतीने आपल्याला हे छोटे छोटे उपाय जे ते आवर्जून अमावास्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये करायचे. तर अतिशय प्रभावी असे हे उपाय आहेत, कारण अमावास्येच्या दिवशी जेवढे पण आपण जास्त उपाय करतो ते नेहमी कारगर ठरत असतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.